नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक घडामोडींवर. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्याप्रकरणी सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मठेप, तर वीरेंद्र तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांची निर्दोष मुक्तता. दोन्ही बाजूकडून उच्च न्यायालयात दाद मागितली जाणार. अक्षम्य दुर्लक्ष आणि हलगर्जीपणा. सी पी आरमध्ये एकशे ऐंशी पैकी शंभरपेक्षा अधिक व्हेंटिलेटर बंद अवस्थेत. अत्यवस्थ रुग्णांना बसतोय प्रशासनाच्या लाल फितीच्या कारभाराचा फटका. सोसाट्याचा वारा आणि पावसाळी हवामान. जिल्ह्याच्या वीस टक्के भागात वळीव पावसाची हजेरी. कुठं मुसळधार बरसला तर अनेक ठिकाणी पावसाची हुलकावणी. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर बाजारपेठेत खरेदीसाठी झुंबड. सोन्या चांदीसह इलेक्ट्रॉनिक उत्पादनांच्या खरेदीला पसंती. जिल्ह्यात सुमारे दोनशे कोटीची उलाढाल. आणि उत्साह जल्लोषाच्या नावाखाली धांगड धिंगा आणि हुल्लडबाजी. शिवजयंतीच्या मिरवणुकीचं बदलतं स्वरूप चिंताजनक. समाज धुरीणांनी पुढे येऊन बेशिस्त तरुणाईला दिशा दाखवण्याची गरज.